ही लढाई देशासाठी आहे. आणि माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी आज अक्षय तृतीया आहे, परशुराम जयंती आहे, बसवेश्वर महाराजांची आहे, सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि आजच्या सभेचा मुहूर्त चांगला आहे. हे तिन्ही मुहूर्त एकत्र आल्यानंतर विजय आपला होणार म्हणजे होणारच. आज दुपारी खरं म्हटलं तर मी जालनाला जाणार होतो, पण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, कार्पेट वगैरे सगळं भिजलंय, तुम्ही पण बसलात तिकडे चिखल आहे, निघणार तेवढ्यात पाऊसच सुरू झाला. आणि हेलिकॉप्टरवाला पायलट म्हणाला, साहेब अशा या वातावरणात उडणं कठीण आहे, अशक्य आहे. म्हणून मी पहिल्या प्रथम जालनाकरांची माफी मागतो, कारण मी कधी एखादा शब्द दिला का मी मागे फिरत नाही. आणि आजची ही आपली सभा जी आहे ती आपल्या खैरे साहेबांना विजयी करण्यासाठी जशी आहे तशीच जालनाच्या कल्याणरावांना सुद्धा विजयी करण्यासाठी आहे. आणि जालनामध्ये जाऊन मी बोलणार होतो ते थोडंसं इथे बोलून आपल्या दोन्ही प-, जागांचा आणि जेवढ्या काही जागा आता राहिल्यात त्या महाविकास आघाडीच्या, त्या विजयी करण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतोय. मी जालन्यात जाऊन बोलणार होतो की पाच टर्म म्हणजे किती वर्ष झाली, पंचवीस, आयुष्यातली पंचवीस वर्ष एका व्यक्तीला तुम्ही निवडून देतात. आणि वृत्तपत्रात मी बातमी वाचली की जालनामध्ये काही मतदान कार्ड ही कचऱ्याच्या पेटीत सापडली. मला असं वाटलं की बहुतेक मतदारांनी विचार केला असेल की मतदान करायचं कशाला, पाच टर्म आपण निवडून दिलंय, आता जालनामध्ये काही प्रश्नच शिल्लक राहिलेले नाहीत. म्हणजे सकाळी नळ उघडला काही सकाळी सात ते दहा दूध येतं, दहा ते बारा पाणी. आता इथला विचार करायला पाहिजे की इकडे आपल्या समोर जो गद्दार उभा आहे त्याचा नळ उघडला तर काय येईल? मग तुम्हाला दारूवाला पाहिजे की पाणीवाला पाहिजे? आणि जालना सगळं सुधारलं असणार, काही प्रश्न शिल्लक राहिले नसणार. पण एकूण जर विचार केला तर ही पंचवीस वर्ष गेली फुकट, मोदींची दहा वर्ष गेली फुकट. आता जालनाकरांनी रावसाहेबांना विचारलं पाहिजे, आता तरी जालना झालं, खूप दिलं तुम्हाला, आता जा बाबा एकदाचे. आता आमचा कल्याणराव तिकडे पाहिजे, कारण आता आम्हाला कल्याण करायचंय जालनाचं.
झालंय असं की महाराष्ट्राने मोदीजींना झुकवलेलं आहेच, महाराष्ट्राने झुकवले. आणि मला माझ्या महाराष्ट्राचा अभिमान आहे की एवढी प्रचंड ताकद त्यांनी लावली, एखाद्या शहनशासारखे फिरतायत. म्हणजे साधी गोष्ट आहे, मी गेल्या आठवड्यात सोलापूरला गेलो होतो आणि तिथून मला परत जायचं होतं लातूर मार्गे, पण लातूरचा एअरपोर्ट बंद. का बंद? नाही, पंतप्रधान येत आहेत, एअरफील्ड बंद. पुण्यामध्ये सभा घेतली पंतप्रधानांनी, संपूर्ण त्या छा- परिसराला छावणीचं स्वरूप दिलं होतं. म्हणजे तुम्ही रस्त्यावरनं चाललात तर तिकडे पोलीस उभे असतात, जेव्हा तुम्ही उडत असता तेव्हा बाकीच्यांना विमान बंदी असते, आणि एवढा सगळा कडेकोट बंदोबस्त घेऊन तुम्ही फिरता, खरं हे बरोबर नाहीये. तुम्ही समान नागरिक कायदा जो काय प्रकार आहे तो नंतर काय आणायचा तो बघू आपण, पण आत्ता लोकशाहीमध्ये निवडणुका आलेल्या आहेत आणि जे आपले हिंदू हृदय सम्राट सांगायचे की निवडणुकीमध्ये कोणी पंतप्रधान असता कामा नये, तो काळजीवाहू असला पाहिजे, मुख्यमंत्री असता कामा नये, आणि ज्या सोयी सुविधा या आम्हाला देतात त्याच त्यांना दिल्या पाहिजेत. तुम्ही त्यांच्यासाठी जर का एअरफोर्सची विमान वापरणार असाल तर आमच्या सुद्धा अंबादासला दिलं पाहिजे, आमच्या सुद्धा खैरे साहेबांना दिलं पाहिजे. आणि जर तुम्ही आम्हाला बंदी करणार असाल तर त्यांना देखील बंदी केली पाहिजे, तर त्यांना सुद्धा बंदी केली पाहिजे. पण या सगळ्या यंत्रणा वापरायच्या. जसं मी येतो, लोकांमध्ये जातो, आज सुद्धा मी माझी तयारी इकडे येऊन बसायला माझी तयारी, कारण मला भीती नाही माझ्या लोकांपासून. पण मोदीजी तुम्ही पोलीस बाजूला ठेवून जनतेत येऊन दाखवा ना. रस्त्यावरनं चालताना सुद्धा एकटे चालतात, म्हणजे संपूर्ण कडेकोट बंदोबस्त, खाजगी पोश- वेशातले पोलीस, युनिफॉर्म मधले पोलीस गुप्तहेर फिरतायत, आणि तरी देखील ते सांगतात, आजच सकाळी कुठे बोलले ते की हे म्हणे मला संपवायला निघाले. अहो एवढे केविलवाणी तुम्ही का झालात? एवढे केविलवाणी परिस्थिती का दिली? संपूर्ण ताकद तुमच्याकडे. तुम्ही माझा पक्ष पळवलात, तुम्ही माझं चिन्ह चोरलत, तुम्ही माझी माणसं फोडलीत, तरी देखील तुम्हाला उद्धव ठाकरे पासून भीती वाटते. मग उद्धव ठाकरे बरा आहे की लोकांमधला?
बरं, भरकटलेत असे की आज नेमका एक रिपोर्ट त्यांनी जाहीर केलाय केंद्र सरकारने की गेल्या काही वर्षात मुसलमानांची लोकसंख्या वाढली. मोदीजी, तुम्ही दहा वर्ष पंतप्रधान होतात, हे तुमचं यश आहे की अपयश आहे नेमकं? मुस्लिमांची लोकसंख्या वाढली म्हणजे तुमचं कौतुक करायचं का तुमचा आम्ही विरोध करायचा काय, आम्हाला तेच कळत नाही. तुमची दहा वर्ष होती, त्याच्या आधी इकडे देवेंद्र फडणवीसांची पाच वर्ष होती, त्याच्या आधी केंद्रात अटलजींचं सरकार होतं. मग नेमकं तुम्हाला मतं पाहिजे तरी कोणाची, म्हणजे कोण तुम्हाला खुश होणार व्हायला पाहिजे? पण मोदीजी, तुम्ही जी भाषा वापरत आहात ती तुम्हाला शोभा नाही देत. माझ्या हिंदुस्थानला आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये तर ही भाषा चालूच शकत नाही, आम्ही खपूनच घेऊ शकत नाही. कारण हा महाराष्ट्र आणि हा मराठवाडा हा साधू संतांचा आहे, एकमेकाचा आदर करणार आहे. अरे पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा फुगड्या वगैरे खेळल्यानंतर एकमेकाच्या पाया पडून आशीर्वाद घेण्याची, शुभेच्छा देण्याची प्रथा परंपरा आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि नेमकं तुम्ही ठरवा काय करायचंय ते. आजपर्यंत तुम्ही सगळं फोडलं, शिवसेना फोडली, तोडलीत, राष्ट्रवादी तोडलीत, फोडलीत, तरी देखील कधी मला डोळा मार, कधी पवारांना डोळा मार. अहो आज सकाळी पवारांना डोळा मारला की या आमच्याकडे. एका ठिकाणी बोलायची नकली शिवसेना आहे, एका ठिकाणी बोलायचं नकली राष्ट्रवादी आहे, आणि मग म्हणायचं आजा मेरी गाडी में बैठ जा. हे एवढे घाबरलेत, एवढे घाबरलेत, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की आता हे परत दिल्ली बघत नाहीत आणि महाराष्ट्र तुम्हाला दिल्ली बघू देणार पण नाही.